SANGLI जिल्हा पोलीस दलातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल जाहीर करण्यात येणाऱ्या पोलीस महासंचालकांची पदकं जाहीर करण्यात आलेली आहेत. त्यात जिल्ह्यातील 6 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सातत्यपूर्ण सेवेबद्दल हा गौरव करण्यात येतो. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला गौरव पदकांची घोषणा करण्यात आली. पोलीस महासंचालकांनी जाहीर केलेल्या यादीत जिल्ह्याला स्थान मिळाल्याने पदकप्राप्त पोलिसांचं अभिनंदन होत आहे आणि यात मोटार परिवहन विभागातील सहाय्यक फौजदार चालक राजेंद्र विलास पवार यांना गेली 20 वर्ष अपघात न करता अभिलेख उत्तम ठेवल्याबद्दल पदक जाहीर झालं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे हवालदार अनिल राजाराम कोळेकर यांना सर्व प्रकारच्या क्लिष्ट आणि सनसनाटी गुन्ह्यांचा यशस्वीपणे शोध लावून तपास केल्याबद्दल पदक जाहीर झाले. इस्लामपूर पोलीस ठाण्यातील दीपक बबनराव ठोंबरे, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे श्यामकुमार विजय साळुंखे, विटा पोलीस ठाण्याचे आनंदराव रंगराव पाटील यांना सेवेत 15 वर्ष उत्तम रेकॉर्ड ठेवल्याबद्दल, तर पोलीस मुख्यालयातील विकी मदन जांगळे यांना राष्ट्रीय स्तरावरील खेळात प्रावीण्य दाखवल्याबद्दल पदक जाहीर करण्यात आलं आहे. पोलीस दलातील कर्तव्य करत असताना उत्तम कामगिरीबद्दल पोलीस महासंचालकांकडून सन्मानचिन्हाची घोषणा होते. त्यानुसार महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला या पदकांची घोषणा करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.